ahmednagar शहरातील वंजार गल्ली येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सागर मुर्तडकर यांच्या संपर्क कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. या घटनेनं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सागर मुर्तडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मंगलगेट भागातील शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक सचिन जाधव यांना मारहाण केल्याचा राग आल्याने आक्रमक झालेल्या सचिन जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी वंजार गल्ली येथील सागर मुर्तडकर यांच्या संपर्क कार्यालयाची तोडफोड केल्याची माहिती मिळतीये. सचिन जाधव आणि सागर मुर्तडकर यांच्यातील जुना वाद उफाळून आला आणि यात सागर मुर्तडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सचिन जाधव यांना मारहाण करत मंगलगेट भागात दगडफेक केली. या घटनेत सचिन जाधव जखमी झाल्यानंतर सचिन जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत या घटनेचा बदला म्हणून सागर मुर्तडकर यांच्या कार्यालयाची तोडफोड केल्याची माहिती मिळतीये. तर या घटनेनं नगर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.